नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण ठाकुर्लीमध्ये सर्वात कमी किमतीमध्ये असणारा one B H K flat पाहतोय. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला या फ्लॅटची प्राईस सांगणार आहे. समोर आपण one B H K flat पाहतोय. या फ्लॅटचा कार्पेट Area चारशे एवढा आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस जी असणार आहे all inclusive forty two lakh, यामध्ये देखील सायलेंट नेगोशिएबल होईल. आपण समोर जो flat पाहत आहोत as it is same to same आपल्याला डेव्हलपरकडून तयार करून मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण ठाकुर्ली ईस्टला स्टेशनपासून बारा ते पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये one B H K flat पाहतोय. समोर आपण लिव्हिंग रूमची विंडो पाहतोय. विंडोला आपल्याला मॉस्किटो नेट देखील पाहायला मिळत आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची अटॅच बाल्कनी. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण कॉमन वॉशरूम Area पाहतोय. वॉशरूमच्या वर आपल्याला बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय, जो वॉटर टँकसाठी आहे. समोर आपण पाहतोय कॉमन वॉशरूम Area. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे आणि किचन पाहिल्यानंतर या फ्लॅटचा मास्टर बेडरूम पाहूया. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, A T M चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. आणि ठाकुर्ली स्टेशन या लोकेशनपासून फक्त एक बारा ते पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. या लोकेशनपासून आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी मिळते. पहिलं जे आहे ते ठाकुर्ली स्टेशन, दुसरं आहे ते डोंबिवली स्टेशन या लोकेशनपासून एक अडीच किलोमीटर एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. आणि कल्याण स्टेशन आहे ते या लोकेशनपासून फक्त तीन किलोमीटर एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर आपण पाहतोय मास्टर बेडरूम. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला two B H K flat देखील पाहायला मिळतील. तर टू बी एच के फ्लॅटची प्राईस जी असणार आहे all inclusive fifty eight lakh, यामध्ये देखील सायलेंट नेगोशिएबल होईल. समोर आपण मास्टर वॉशरूम Area पाहतोय. मास्टर वॉशरूम पाहून झालाच आहे. समोर आपण पाहतोय बेडरूम. समोर आहे बेडरूमची विंडो. पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहून आपण बिल्डिंगचा बाहेरचा व्ह्यू पाहूया.
टोटल दोन विंगचा कॉम्प्लेक्स आहे हा. याचं पजेशन आपल्याला मार्च ते एप्रिलपर्यंत पाहायला मिळेल. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.